नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण इयत्ता सहावी विषय बघणार आहोत गणित आणि त्यामधील पंधरावा धडा आहे त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म. तर चला आपला हा धडा आपण याच्या ज्या काही कन्सेप्ट आहेत या सगळ्या सुरुवातीला समजावून घेणार आहोत आणि त्यानंतर याच्यावरचा जो सराव संच आहे हा देखील सोडवून बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, इथे या दोन आकृत्या दिलेल्या आहेत आणि या दोन आकृत्यांमध्ये तुम्हाला विचारलेलं आहे की या दोन्हीपैकी त्रिकोणाची आकृती कोणती आहे आणि कोणती आकृती त्रिकोणाची नाही आहे. तर विद्यार्थ्यांना खूप सोपा प्रश्न विचारलेला आहे. बघा, आकृती ए बी सी आणि आकृती पी क्यू आर एस असे हे काही बिंदू दिलेले आहेत आणि या बिंदू रेषाखंडांनी जोडलेले आहेत आणि त्यापासून आकृत्या तयार केलेल्या आहेत. तर ऑब्व्हियसली यामधला आकृती ए बी सी हे जे आहे हा त्रिकोण आहे, हे ओळखायला खूप सोपा आहे. तर आता त्रिकोण ए बी सी ला तीन बाजू आहेत, A to B, A to C आणि बी टू सी. तर ह्या झाल्या तीन बाजू, त्याला आपण रेषाखंड ए बी असं सुद्धा म्हणतो. ही झाली त्रिकोणाची एक बाजू, रेषाखंड ए सी आणि रेषाखंड बी सी. त्यानंतर आता हा जो त्रिकोण आहे त्रिकोण ए बी सी, तर इथे असा त्रिकोण काढायचा आणि पुढे ए बी सी ही त्याचे जे बिंदूंची नावं द्यायची आहेत, तर ही त्याची त्रिकोण लिहिण्याची पद्धत आहे. पुढे छोटासा त्रिकोण काढावा लागतो. तर ह्या जे त्रिकोण आहेत या त्रिकोणाला किती कोन असतात? तीन कोन असतात. तर इथे बघा, एच्या जागी एक कोन झाला आहे, बीच्या जागी इथे एक कोन झाला आहे आणि सीच्या जागी इथे एक कोन झालेला आहे. ठीक आहे, तर त्यापैकी आपण कोन कसा लिहितो, तर कोन हे असं चिन्ह वापरतो. ए बी सी म्हणजे हा बी कोन आपण दर्शवला. आता उरलेल्या कोणांची नावं आपल्याला विचारलेली आहेत, मग ते आपण कसं लिहिणार, कोन ए सी आणि बी म्हणजे कोन ए सी बी, तर यामध्ये सी कोन दर्शवला. त्यानंतर कोन बी ए सी, तर यामध्ये आपण कोन ए हा दर्शवला. ठीक आहे, तर या ठिकाणी त्रिकोणाच्या तीन बाजू कोणत्या बघितल्या, तीन कोन कोणते बघितले. आता आपल्याला हे जे ए बी सी हे जे बिंदू आहेत या बिंदूंना काय म्हटलं जातं, त्रिकोणाचे शिरोबिंदू असं म्हटलं जातं. तर त्रिकोणाच्या ज्या ज्या जे जे काही हे घटक आहेत हे आपण अगदी व्यवस्थित समजून घेतलेलं आहे. तर खाली त्यांनी काय व्याख्या दिलेली आहे बघा, तीन नैकरेषीय बिंदू रेषाखंडांनी जोडून तयार होणाऱ्या बंदिस्त आकृतीला त्रिकोण कसा असतो, बंदिस्त असतो. वरच्या बाजूला ही दुसरी एक आकृती दिलेली आहे, ते पी क्यू आर एस हे चार बिंदू हे रेषाखंडांनी जोडलेले आहेत, परंतु ही आकृती बंदू बंदिस्त आहे का नाही, त्यामुळे याला आपण त्रिकोण म्हणलं नाही. ए बी सी हा त्रिकोण आहे असं आपण इथे ग्राह्य धरलं.
तर तीन नैकरेषीय बिंदू रेषाखंडांनी जोडून तयार होणाऱ्या बंदिस्त आकृतीला त्रिकोण असे म्हणतात. आणि त्रिकोणाचे घटक कोणते कोणते आहेत हे आपण बघितले, ते म्हणजे त्रिकोणाचा शिरोबिंदू. ह्याचा बिंदू ए बी सी आहे, त्याला काय म्हटलं जातं? त्रिकोणाचा शिरोबिंदू म्हटलं जातं. त्रिकोणाच्या बाजू बघितल्या आपण, बाजू ए बी, बाजू बी सी आणि बाजू ए सी, आणि त्रिकोणाचे कोन हे सुद्धा बघितलं. तर याला काय म्हटलं जातं? त्रिकोणाचे घटक असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर त्रिकोणाशी रिलेटेड जे जे बेसिक कन्सेप्ट होत्या हे आपण इथे समजून घेतलं. तर चला आता मूळ मुद्द्याला आपण जाऊयात. या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे त्रिकोणाचे प्रकार जे की त्याच्या बाजूंवरून आहेत. तर या ठिकाणी बघा, इथे हा एक त्रिकोण आहे, त्यानंतर पुढे आणि हे असे तीन प्रकारचे त्रिकोण इथं दाखवलेले आहेत. आणि इथं काय सांगितलेलं आहे की हे तीनही प्रकारचे जे त्रिकोण आहेत, त्रिकोण ए बी सी, त्रिकोण पी क्यू आर आणि त्रिकोण एक्स वाय झेड. तर आपल्याला मोजपट्टी घ्यायची आहे, म्हणजे तुमची ही जी पट्टी असते, ही पट्टी घेऊन याच्या ज्या काही बाजू आहेत ह्या बाजू तुम्ही मोजा आणि इथे खाली हा टेबल दिला आहे, या टेबलमध्ये त्या मोजा लिहिण्यास सांगितलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा कशा मोजायच्या आहेत बाजू. पहिल्यांदा आपण ए बी सी त्रिकोण हा घेऊयात. तर इथे बघा मी zero centimetre through three centimetre आलेला आहे, म्हणजे बाजू बी सी ची किती लांबी आलेली आहे तीन सेंटीमीटर. चला तर इथं बी टू सी ची आपण लांबी मोजणार आहोत. तर झिरो सेंटीमीटर टू इथे किती आलेलं आहे टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर, म्हणजे जवळजवळ अडीच सेंटीमीटर इतकी ही आहे. तर इथं मी किती लिहिलं B C two point five centimetre. तसंच पुढे बघा ए टू बी ती देखील आहे अडीच सेंटीमीटर आणि ए टू सी ती देखील आहे अडीच सेंटीमीटर. मग या टेबलमध्ये मी याचप्रमाणे अडीच सेंटीमीटर, अडीच सेंटीमीटर आणि अडीच सेंटीमीटर अशा या तिन्ही बाजू A A to B, B to C आणि ए टू सी अशा लिहून घेतल्या. त्याचा पुढचा जो त्रिकोण आहे या त्रिकोणाच्या बाजूची ही जी मा, माप लांबी आहे ही मी मोजलेली आहे आणि त्यानुसार इथं लिहिलेली आहे. तर क्यू टू आर तर याची जी लांबी आहे ती आहे दोन पॉईंट सात सेंटीमीटर. त्यानंतर पुढची बाजू पी टू क्यू आणि पी टू आर या दोन्हीची लांबी ही किती आहे तीन पॉईंट सात सेंटीमीटर आणि पी आर ची आहे तीन पॉईंट सात सेंटीमीटर. म्हणजे या दोन ज्या लांबी आहेत त्या कशा आहेत समान आहेत. पुढचा त्रिकोण बघायचा आहे एक्स वाय झेड. तर याच्यामध्ये वाय टू झेड ही जी लांबी आहे ती किती आहे दोन पॉईंट पाच सेंटीमीटर. एक्स टू वाय ची जी लांबी आहे ती आहे दोन पॉईंट नऊ सेंटीमीटर आणि एक्स टू झेड ची जी लांबी आहे ती आहे चार पॉईंट चार सेंटीमीटर. तर व्यवस्थित पट्टीच्या सहाय्याने मी त्या बाजू मोजून घेतल्या आहेत आणि त्यानुसार हा टेबल इथे कंप्लीट केलेला आहे. आता या बाजूंवरून जे त्रिकोणाचे प्रकार पडतात ते आपल्याला समजून घ्यायचे आहेत.
तर चला इथे बघा, मागे जे आपण टेबल बघितला याच्यामध्ये त्रिकोण ए बी सी मध्ये सर्व बाजूंची लांबी समान आहे. तर हा जो त्रिकोण आहे याच्यामध्ये A to B, B to C आणि ए टू सी या सगळ्यांची लांबी कशी आहे, दोन पॉईंट पाच, दोन पॉईंट पाच आणि दोन पॉईंट पाच, म्हणजे सगळ्याची लांबी समान आहे. म्हणून त्रिकोण ए बी सी हा समभुज त्रिकोण आहे. समभुज म्हणजे काय, समान बाजू असलेल्या त्याला समभुज असं म्हणतात. तर ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान लांबीच्या असतात त्या त्रिकोणाला समभुज त्रिकोण असे म्हणतात. हा झाला त्याचा पहिला प्रकार. पुढचा त्रिकोण आपण बघितला त्रिकोण पी क्यू आर. या तर याच्यामध्ये बघा बाजू पी क्यू आणि बाजू पी आर या दोन बाजूंची जी लांबी आहे ती कशी आहे, समान आहे. त्या ठिकाणी ती किती आहे, तीन पॉईंट सात, तीन पॉईंट सात सेंटीमीटर आहे. तर यामध्ये काय दिलेलं आहे बघा, बाजू पी क्यू व बाजू पी आर या दोन्ही बाजूंची लांबी समान आहे, म्हणून पी क्यू आर हा समद्विभुज त्रिकोण आहे. समद्विभुज, सम म्हणजे समान, द्वि म्हणजे दोन आणि भुज म्हणजे बाजू. ओके, तर समद्विभुज म्हणजे तर ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू किंवा दोन बा भुजा आपण म्हणूया, तर त्या दोन भुजांची लांबी ही जर समान असेल तर त्या त्रिकोणाला आपण काय म्हणतो, समद्विभुज त्रिकोण असं म्हणतो. हा झाला त्यातील त्याचा दुसरा प्रकार. तिसरा प्रकार, तिसऱ्या प्रकारासाठी आपण हा तिसरा त्रिकोण कन्सिडर करूयात, एक्स वाय झेड. तर यामध्ये वाय झेड ची लांबी वेगळी आहे, एक्स झेड ची लांबी वेगळी आहे आणि एक्स वाय ची लांबी वेगळी आहे. म्हणजे तिन्ही बाजूंची जी लांबी आहे त्या सगळ्या वेगवेगळ्या या दाखवलेल्या आहेत. तर यावरून आपण काय सांगणार, एक्स वाय झेड या तिन्ही बाजूंची लांबी वेगवेगळी आहे, म्हणून एक्स वाय झेड हा विषमभुज आहे. इथे विषम म्हणजे काय असतं, समान नसले, म्हणजे कोणतीच बाजू समान नाही, समान लांबीची नाही. ज्या त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजू समान लांबीच्या नसतात त्या त्रिकोणास विषमभुज त्रिकोण असे म्हणतात. हा झाला तिसरा प्रकार. तर आपण तीन प्रकार बघितले कशा त्रिकोणाचे बाजूंवरून. तर जर सगळ्या बाजू समान लांबीच्या असतील तर त्याला आपण समभुज त्रिकोण म्हणतो. जर एखाद्या त्रिकोणाच्या दोन बाजू ह्या समान लांबीच्या असतील तर त्याला आपण समद्विभुज त्रिकोण म्हणतो. आणि जर एखाद्या त्रिकोणाची ज्या लांब बाजू आहे त्याची लांबी एक वेगवेगळ्या असतील, वेगवेगळ्या लांबीच्या असतील तर त्याला आपण विषमभुज त्रिकोण म्हणतो. हा आपण पहिला पॉइंट बघितला. त्यानंतरचा पॉइंट काय आहे बघा, त्रिकोणाचे प्रकार जे की कोणांवरून आपल्याला बघायचं आहे. तर तीन कोण आहेत तुम्हाला माहीतच आहेत, लघु कोण, काटकोन आणि विशाल कोन. लघु कोन काय असतो, तर नव्वद अंशाच्या खालचे जे सर्व कोन आहे त्याला आपण लघु कोन म्हणतो, नव्वद अंशाला आपण काटकोन म्हणतो आणि नव्वद अंशापेक्षा जे मोठे कोन असतात त्याला आपण विशाल कोन असं म्हणतो. तर इथे आपल्याला हे तीन त्रिकोण कन्सिडर करायचे आहेत.
त्रिकोण डी ई एफ, त्रिकोण पी क्यू आर आणि त्रिकोण एल एम एन असे हे तीन प्रकारचे त्रिकोण आहेत. आणि त्याच्या खाली सुद्धा हा टेबल दिलेला आहे, हा टेबल सुद्धा आपल्याला कंप्लीट करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आता हा पहिल्या नंबरचा आपण त्रिकोण बघूया, त्रिकोण डी ई एफ. तर इथं किती कोन झालेले आहेत? कोन डी, कोन ई आणि कोन एफ आहे. तर पहिल्यांदा बघा, को-, डी, कोन डी याचे माप किती असणार आहे? साठ अंश आहे. कोन ई चे माप किती आहे? साठ अंश आहे. आणि कोन एफ चे माप किती आहे? साठ अंश आहे. मग हे तिन्ही कोन जे आहेत हे नव्वद अंशाच्या खाली आहेत, त्यामुळे हा हे तिन्ही कोन कसे झाले? लघु कोन झाले. ठीक आहे. तर ज्या त्रिकोणाचे तीनही कोन लघु कोन असतात त्या त्रिकोणाला लघुकोन त्रिकोण असे म्हणतात. हा झाला याचा त्रिकोणाचा कोणांवरूनचा पहिला प्रकार. इथं आपला कंप्लीट झाला. तर पुढचा त्रिकोण आपल्याला बघायचा आहे पी क्यू आर. तर पी क्यू आर मध्ये कोन क्यू हा जा दाखवलेला आहे, हा किती आहे? नव्वद अंशाचा आहे. तर इथे त्याच्या समोरचा हा जो आर कोन आहे हा किती झाला? पन्नास अंशाचा आहे. आणि पी जो आहे तो किती आहे? चाळीस अंशाचा आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये पी क्यू आर हे तीन कोन आहेत. तर यातला क्यू हा जो कोन आहे हा किती आहे? नव्वद अंशाचा. म्हणजे यातले एक हा काटकोन आहे आणि दोन कोन आहेत बाकीचे, ते कसे आहेत? लघु कोन आहेत. मग यासाठी कसं असतं, जर त्रिकोणातला एक जरी कोन हा काटकोन असेल तर त्या त्रिकोणाला काय म्हटलं जातं? काटकोन त्रिकोण असं म्हटलं जातं. हा झाला यातील दुसरा प्रकार. लघुकोन त्रिकोण म्हणजे काय? जर त्रिकोणाच्या तिन्ही कोन हे लघुकोन असतील तर तो त्रिकोण लघुकोन त्रिकोण असतो. जर त्रिकोणातला एक जरी कोन काटकोन असेल तर त्याला काटकोन त्रिकोण म्हटलं जातं. आता पुढचा बघा, त्रिकोण एल एम एन, यामध्ये एम हा जो कोन आहे हा किती आहे? एकशे दहा अंशाचा आहे, म्हणजे नव्वद अंशापेक्षाचा तो जास्त आहे, म्हणजे तो विशाल कोन आहे. त्यानंतरचे बाकीचे दोन जे कोन आहेत, कोन एल आणि कोन एम, तर एलचं माप आहे तीस आणि एनचं माप आहे चाळीस, म्हणजे हे दोन बाकीचे कसे आहेत? लघु कोन आहेत आणि हा एक आहे विशाल कोन. म्हणजेच एक विशाल कोन आहे आणि दोन लघु कोन आहेत. मग यावरून आपण काय सांगणार, तर कोणत्याही त्रिकोणाचा जर एक जरी कोन हा विशाल कोन असेल तर त्या त्रिकोणास विशाल कोन त्रिकोण असं म्हणतात. आणि हा झाला त्याचा तिसरा प्रकार. ठीक आहे, तर आपण दोन पॉइंट्स बघितले. त्रिकोणाचे प्रकार बाजूंवरून ते तीन पडतात, समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण. तसेच त्रिकोणाचे प्रकार कोनांवरून ते पडतात लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आणि विशाल कोन त्रिकोण. तर या दोन्हीही कन्सेप्ट क्लिअर झाल्या असतील. तर आता पुढचा मुद्दा आपण बघणार आहोत ते म्हणजे त्रिकोणाचा गुणधर्म. तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही कृती करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, तुम्ही एक त्रिकोणी असा कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदाच्या जे हे तीन बाजू असतात हे असे फोल्ड करायचा. म्हणजे आता हा वरचा जो पॉइंट आहे हा इथे फोल्ड करायचा, इकडूनचा हा पॉइंट इकडे आणि इकडून असा फोल्ड केल्यानंतर असा तुम्हाला हा रेक्टँगल मिळेल. ठीक आहे, तर इथे आपला हा एक कोन असतो, इथे एक कोन असतो आणि इथे एक कोन असतो. मग बघा इथे एक कोन, हा एक कोन आणि हा एक कोन. तर हे पूर्ण जे कोन झाले म्हणजे कोन ए, कोन बी, कोन सी. इथं काय दाखवलेलं आहे बघा, कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी किती झालेला आहे, एकूण एकशे ऐंशी अंश झालेला आहे. ही झाली पहिली कृती करून आपण दुसरी कृतीमध्ये काय दाखवलेलं आहे बघा, तुम्ही कोणत्याही प्रकारचा त्रिकोणाकृती कागद घ्यायचा, त्याच्यामध्ये मधोमध एक बिंदू काढायचा आणि त्या बिंदूंना छेदणाऱ्या तीन रेषा काढायच्या. म्हणजे इकडून इकडे एक काढली, ही इकडून इकडे एक काढली आणि इकडून इकडे एक काढली. त्यानंतर हे जे तीन पार्ट्स तयार होतात, हा एक पार्ट, हा दुसरा पार्ट आणि हा तिसरा पार्ट, राईट. तर हे तिन्ही पार्ट काय करायचे, तुम्ही कात्रीने ते कापून घ्यायचे आणि या पहिल्या पार्टवरचा हा एक कोन असेल, हा दुसरा कोन असेल आणि हा तिसरा कोन असेल. तर हे एका सरळ रेषेमध्ये असे लावून घ्यायचे आहेत, पहिला कोन, दुसरा कोन आणि तिसरा कोन. तर किती झालं, एकशे ऐंशी अंश मापाचा झाला. म्हणजेच यावरून आपल्याला त्रिकोणाचा कोणता गुणधर्म समजतो, त्रिकोणाचे तीनही कोन मिळून एक सरळ कोन म्हणजेच एकशे ऐंशी अंश मापाचा कोन तयार होतो. हा झाला त्रिकोणाचा गुणधर्म. किंवा त्रिकोणाच्या तीनही कोणांच्या मापांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशी अंश इतकी असते. ओके, तर हे तुम्हाला व्यवस्थित समजले असेल. तर आता आपण काय करणार आहोत, पुढच्या पुढ-, पुढे बघणार आहोत. तर त्याच्या आधी आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंच्या लांबीची बेरीज, कोणत्याही दोन बाजू घ्या, ही घ्या, ही घ्या, या दोन लांबींची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा नेहमी मोठी असते. तर ही एक लांब, ही एक बाजू घेतली आणि ह्या दोन घेतल्या, तर या दोघांची जी बेरीज असते ती ह्या लांबीपेक्षा ऑब्व्हियसली काय असते, त्या मोठी असते. आता त्यावरून आपल्याला काय करायचं आहे, हा जो saravsanch छत्तीस आहे हा व्यवस्थित सोडवून घ्यायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपण आता लगेचच स्टार्ट करतो आहोत saravsanch छत्तीस, जो की मी असा लिहून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे पहिला प्रश्न, खालील आकृत्यांचे निरीक्षण करा आणि कोनांवरून त्रिकोणाचा प्रकार लिहा. तर आता कोनांवरून त्रिकोणाचा प्रकार आपण अगदी व्यवस्थित शिकलेलो आहोत की ते तीन प्रकार आहेत, लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आणि विशाल कोन त्रिकोण.
राईट. तर इथे पहिला त्रिकोण, पहिली त्रिकोणाची आकृती दिलेली आहे ती आहे पी, क्यू आणि आर. तर इथे बघा त्यांनी क्यू हा जो कोन दाखवलेला आहे हा कितीचा आहे, नव्वद अंशाचा आहे. तर उर्वरित जे कोन दाखवलेले आहेत पी आणि आर हे दोन कसे आहेत, लघु कोन आहेत. मग आपल्या व्याख्येनुसार आपण मगाशी जे शिकलो त्याच्यानुसार जर त्रिकोणातला एक जरी कोन काटकोन असेल तर तो त्रिकोणाचा कोणता प्रकार येतो, काटकोन त्रिकोण येतो. मग सोपा आहे, आपण उत्तरामध्ये काय लिहिणार, त्रिकोण पी क्यू आर हा काटकोन त्रिकोण आहे. आता पुढच्या आकृतीचे निरीक्षण करूयात. पुढची आकृती काय दिलेली आहे बघा, त्रिकोण एक्स वाय झेड दिलेले आहे आणि याच्यामध्ये हा जो वाय कोन दिलेला आहे हा दिलेला आहे एकशे पंचवीस अंशाचा दिलेला आहे. एकशे पंचवीस अंश म्हणजेच नव्वद अंशापेक्षा मोठा झाला, मग त्याला आपण काय म्हणतो, विशाल कोन म्हणतो. कोन एक्स हा लघु कोन दिसतो, कोन झेड हा सुद्धा लघु कोन दिसतो. मग आपल्या व्याख्येनुसार आपण मगाशी शिकल्यानुसार जर त्रिकोणाचा एक जरी कोन हा विशाल कोन असेल तर तो त्रिकोण काय असतो, विशाल कोन त्रिकोण असतो. मग आपलं उत्तर आपण काय लिहितो आहोत, त्रिकोण एक्स वाय झेड हा विशाल कोन त्रिकोण आहे. ठीक आहे, चला पुढची आकृती आपण बघणार आहोत, त्रिकोण एल एम आणि एन. तर पुढची आकृती खूपच सोपी दिलेली आहे, त्याच्यामध्ये सगळे जे कोन दिलेले आहेत हे आपल्याला नव्वद अंशापेक्षा कमी दिसत आहेत. कोन एम दिलेला आहे अठ्ठेचाळीस अंश, कोन एल दिलेला आहे सत्तर अंश, कोन एन दिलेला आहे बासष्ट अंश. म्हणजे सगळे कोन कसे आहेत, लघु कोन आहेत. तिन्ही जे कोन आहेत हे लघु कोन आहेत, म्हणजेच हा त्रिकोण एल एम एन हा लघुकोन त्रिकोण आहे. तर हा होता आपला पहिला प्रश्न जो आपण कंप्लीट केला. दुसरा प्रश्न बघूया, खालील आकृत्यांचे निरीक्षण करा आणि बाजूंवरून त्रिकोणाचा प्रकार लिहा. तर ही सुद्धा कन्सेप्ट आपण शिकलो आहोत. बाजूंवरून त्रिकोणाचे प्रकार पडतात तीन. समान बाजू असतील समभुज, दोन समान बाजू असतील समद्विभुज आणि एकही बाजू समान लांबीची नसेल तर विषमभुज. तर या ठिकाणी इथे पहिली आकृती बघा, ए बी आणि सी. तर इथे बघा एक डॅश एक डॅश आणि इथे सुद्धा एक डॅश दिला आहे. म्हणजे त्यांनी असं दाखवलेलं आहे की ए टू बी ची लांबी, ए टू सी ची लांबी आणि बी टू सी ची लांबी ही कशी आहे, समान आहे. मग आपल्या उत्तरामध्ये आपण लिहिणार त्रिकोण ए बी सी हा समभुज आहे. पुढचा त्रिकोण डी ई एफ, तर यामध्ये इथे एक डॅश, दोन डॅश आणि तीन डॅश दिला आहे. म्हणजेच याच्यातली ही ज्या बाजू आहेत, बाजू डी ई, बाजू ई एफ किंवा बाजू डी एफ, यातली कुठलीही बाजू ही समान लांबीची नाही. म्हणजेच हा त्रिकोण कसा झाला, त्रिकोण डी ई एफ हा विषमभुज त्रिकोण आहे.
नेक्स्ट पुढचा आहे बघा त्रिकोण यू व्ही डब्ल्यू आणि याच्यामध्ये व्ही टू डब्ल्यू एक डॅश दिलेला आहे, you to V इथे दोन डॅश आणि इथे या you to डब्ल्यूला दोन डॅश दिलेले आहेत. तर या ज्या या दोन बाजू ज्या आहेत U to V आणि you to W ह्या दोन बाजू कशा आहेत, समान आहेत. व्ही टू डब्ल्यू ही एक वेगळी वेगळ्या लांबीची बाजू आहे. मग यामध्ये दोन बाजू ज्या आहेत यांची जर लांबी समान असेल तर तो कोणत्या पद्धतीचा किंवा कोणत्या प्रकाराचा त्रिकोण असतो, समद्विभुज. समान दोन बाजूची लांबी असणारा हा त्रिकोण आहे, याला आपण समद्विभुज त्रिकोण म्हणतो. मग त्रिकोण यू व्ही डब्ल्यू हा समद्विभुज त्रिकोण आहे. तर इथे आपले saravsanch 36 मधला पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न कंप्लीट झालेला आहे. विद्यार्थ्यांनो, सराव संच सोडवत असताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. तसेच व्हिडिओ कसा वाटला हेही नक्की कळवायचं आहे. चला आता प्रश्न तिसरा आपण बघूयात. तिसरा प्रश्न काय दाखवला आहे बघा, आकृतीत दाखवल्याप्रमाणे अविनाश आपल्या घराजवळ उभा आहे. तर इथे हा अविनाश आहे, आपण असं कन्सिडर करूयात, हे त्याचं घर आहे. त्याला शाळेत जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, त्यातील कोणत्या मार्गाने गेल्यास कमी अंतर पडेल, कारण सांगा. तर इथे आहे त्याची ही शाळा. तर A to B, B to C हा एक मार्ग त्याच्यासाठी आहे आणि ए टू सी असा एक मार्ग त्याच्याकडे आहे. तर हे दोन मार्ग आहेत. या दोन मार्गांपैकी त्याला कोणत्या मार्गाने जर तो गेला तर कमी अंतर पडेल. तर बघा खूप सोपं आहे, जर तो ए टू सी या मार्गाने गेला तर ते अंतर कमी पडेल. का कमी पडेल याचं कारण विचारलं आहे. कारण ए टू सी मार्गाने गेल्यास अंतर कमी पडेल, तर त्याचं कारण काय असणार, त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या लांबीची बेरीज ही तिसऱ्या लांबीपेक्षा जास्त असते. म्हणजे ए टू बी आणि बी टू सी या दोघांची जी बेरीज असणार, लांबीची बेरीज ही कशी असणार, ए टू सी पेक्षा जास्त असणार, त्यामुळे त्याला जास्त अंतर कापावं लागणार. म्हणून ए टू सी जर तो, तो जर त्या मार्गाने गेला तर त्याला कमी अंतर कापावे लागणार. ठीक आहे, हा झाला आपला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न काय आहे बघा, खाली त्रिकोणाच्या बाजूंच्या लांबी दिल्या आहे, त्यावरून त्रिकोणाचा प्रकार लिहा. तर आपल्याला इथे आता उलटा प्रश्न विचारलेला आहे. तर त्यांनी काय दिलं, डायरेक्ट त्रिकोणाच्या बाजूच्या लांबी दिलेत आणि त्यावरून आपल्याला त्रिकोणाचा प्रकार ओळखायचा आहे. पहिली काय दिलेली आहे बघा, तीन सेंटीमीटर, चार सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर. म्हणजे सगळ्या बाजूंची जी लांबी दिलेली आहे, म्हणजे तीन बाजूंची जी लांबी दिलेली आहे ही वेगवेगळी दिलेली आहे. मग यावरून आपण काय सांगू, हा कोणता आहे, विषमभुज त्रिकोण आहे. पुढे दुसरा तीन पॉईंट चार सेंटीमीटर, तीन पॉईंट चार सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर. तर यामध्ये दोन ज्या लांब बाजूंच्या लांबी दिसत आहेत आपल्याला तीन पॉईंट चार, तीन पॉईंट चार. यावरून आपण काय सांगूत की हा जो त्रिकोण असणार आहे हा असणार आहे समद्विभुज त्रिकोण, राईट. आता पुढचा त्यामधील तिसरा चार पॉईंट तीन सेंटीमीटर, चार पॉईंट तीन सेंटीमीटर आणि चार पॉईंट तीन सेंटीमीटर. मग यावरून आपण काय सांगणार, तिन्ही बाजूंची लांबी कशी दिली आहे, समान दिली आहे, तो असणार समभुज त्रिकोण. पुढचा आहे तीन पॉईंट सात सेंटीमीटर, तीन पॉईंट चार सेंटीमीटर आणि चार सेंटीमीटर. तर सगळ्या म्हणजे तीन ज्या बाजू आहेत या बाजूंची लांबी ही वेगवेगळी आहे, म्हणजे हा शेवटचा त्रिकोण येणार विषमभुज त्रिकोण. ओके, तर हे झाला saravsanch छत्तीस मधला तिसरा आणि चौथा प्रश्न कंप्लीट. आता आपल्याला बघायचा आहे पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न आहे, त्रिकोण काढण्यासाठी खाली काही बाजूंच्या लांबी दिल्या आहेत, या लांबींच्या बाजू असणारे त्रिकोण काढता येतील का नाही ते ठरवा आणि त्याचं कारण लिहा. तर त्यामध्ये खाली पहिला, पहिला त्रिकोण काढण्यासाठीच्या बाजूंच्या लांबी दिलेल्या आहेत सतरा सेंटीमीटर, सात सेंटीमीटर आणि आठ सेंटीमीटर. तर समजा यामध्ये सतरा सेंटीमीटर खाली आपण बेसला घेतले, सतरा सेंटीमीटर इथून इथपर्यंत झाले, तर सात सेंटीमीटर इथून इथपर्यंत होतं आणि आठ सेंटीमीटर इथून इथपर्यंत होतं. म्हणजे हा जो त्रिकोण आहे हा या ज्या ह्या रे, या समजा जर आपण रेषाखंड असे जोडले तर हे पूर्ण आकृती होत नाही किंवा बंदिस्त आकृती होत नाही, त्यामुळे हा त्रिकोण म्हणता येत नाही. सो सतरा सेंटीमीटर, सात सेंटीमीटर आणि आठ सेंटीमीटर याचा त्रिकोण काढता येत नाही. दुसरं बघा, सात सेंटीमीटर, चोवीस सेंटीमीटर, पंचवीस सेंटीमीटर याचा मात्र त्रिकोण काढता येईल, कारण ती एक बंदिस्त आकृती होईल, त्याचा त्रिकोण तयार होईल. तिसरा आहे नऊ सेंटीमीटर, सहा सेंटीमीटर आणि सोळा सेंटीमीटर. तर इथे बघा, साधारणतः मी इथे पट्टी घेऊन तुम्हाला दाखवते. जर सोळा सेंटीमीटर आपण इथपर्यंत घेतलं, हे झालं सोळा सेंटीमीटर. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे नऊ सेंटीमीटर, म्हणजे साधारणतः इथून आपण हे इथपर्यंत घेतलं आणि सहा सेंटीमीटर सांगितलेलं आहे, म्हणजे हे इथून इथपर्यंत. तर बघा त्रिकोण झालेला आहे का तयार? नाही झालेला, हा त्रिकोण होत नाही, बंदिस्त आकृती होत नाही. त्यामुळं तीन नंबरचा जे त्यांनी बाजू दिलेल्या आहे त्रिकोणाच्या त्याच्यापासून त्रिकोण काढता येणार नाही. चौथा बघायचा आहे आठ पॉईंट चार सेंटीमीटर, सोळा पॉईंट चार सेंटीमीटर आणि चार पॉईंट नऊ सेंटीमीटर, तर याच्यापासून सुद्धा त्रिकोण काढता येणार नाही. पुढचा आहे पंधरावा, पंधरा सेंटीमीटर, वीस सेंटीमीटर आणि पंचवीस सेंटीमीटर, तर याच्यापासून मात्र त्रिकोण काढता येईल. तुम्ही हे व्यवस्थित काढून बघा, असा त्रिकोण तुम्हाला काढता येणार.
सो सहावा आहे बारा सेंटीमीटर, बारा सेंटीमीटर आणि सोळा सेंटीमीटर, म्हणजे इथं सरळ सरळ दिलेलं आहे की हा समद्विभुज त्रिकोण आहे. तर इथून हे आता समजा सोळा सेंटीमीटर आपल्या इथपर्यंत झाला आहे. बारा सांगितलेला आहे म्हणजे इथून हा इथपर्यंत गेला आणि बारा हा इथून इथपर्यंत गेला, म्हणजे हा झाला समद्विभुज त्रिकोण. तर हा त्रिकोण काढता येतो. मग आपण त्याच्यासमोर काय लिहिलं, त्रिकोण काढता येईल. ओके, तर अशा पद्धतीने आपण ठरवलं आहे की कोणत्या या त्यांनी ज्या बाजू दिलेल्या आहेत किंवा त्याच्या ज्या लांबी दिल्या आहेत त्यानुसार त्रिकोण काढता येईल का त्रिकोण काढता येणार नाही. तर विद्यार्थ्यांनो, असे हे saravsanch छत्तीस मधील एकूण टोटल पाच प्रश्न आपण अगदी व्यवस्थित कव्हर केलेले आहेत. तुम्हाला काहीही शंका वाटली तुम्ही मला लगेच कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही पटकन सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच काय होईल, खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला इथून पुढे सुद्धा जे धडे आहेत त्याचे जे सराव संच आहेत हे जेव्हा मी अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. Thank you.